नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. काल bhau torsekarांनी फार एक चांगला व्हिडिओ केला आहे की भारत हा बांगलादेश किंवा इराण किंवा अरब स्प्रिंग म्हणतात अशी परिस्थिती भारतात निर्माण करायची, गोंधळ तयार करायचा, लोक रस्त्यावर उतरतील. अगदी बांगलादेशमध्ये घडलं तसं त्या राष्ट्राध्यक्ष पंतप्रधान त्यांच्या आंतरवस्त्रसुद्धा बाहेर काठीवर मिरून अतिशय गलिच्छ पद्धतीने त्यांना अपमानित करून देश सोडायला लावला वगैरे वगैरे. हे भारतात कसं होऊ शकत नाही, भाऊनी जरा व्यवस्थित छान चांगल्या पद्धतीने समजावून सांगितले. आमच्याकडच्या सगळ्या व्यवस्था कशा रुजलेल्या आहेत आणि शेकडो हजारो वर्षाचा इतिहास या देशाला कसा आहे की काल तयार झालेलं हे राष्ट्र नाहीये. मी थोडंसं त्याच्यातले जे दोन मुद्दे भाऊनी आपल्या भारताच्या संदर्भात भारतात कसं जुन्यापासून लोकशाही रुजलेली त्याच्या बाबतीतला ते थोडंसं तुम्हाला अजून वाढवून सांगतो. हे सगळं बाजूला ठेवा, जो काही धिंगाणा चालू आहे, रस्त्यावर उतरायचं, संसदेमध्ये गोंधळ घालायचा, रस्त्यावरही गोंधळ घालायचा, सगळी व्यवस्था कशी ठप्प करायची, शाहीन बागच्या नावानं जे धिंगाणा घातला गेला शंभर दिवस किंवा कृषी आंदोलनाच्या नावानं वर्षभर पूर्ण बाराच्या महिने दिल्लीचे रस्ते बंद केले गेले, दिल्ली दंगे, तुम्ही हे सगळं बघा. ठरवून ठरवून ह्या ज्या व्यवस्था आहेत त्या सगळ्या उद्ध्वस्त करायचं कसा हा कट आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला एक फार जुना संदर्भ आहे. भगवान गौतम बुद्धांच्या काळातला तो सं, सं, हे संदर्भ आहे. शाक्य संघ जो होता त्याच्यामध्ये वीस वर्ष वयाच्या सगळ्या तरुणांना कसा प्रवेश होता असा तो मुद्दा आहे. म्हणजे लोकशाही ही आम्ही बाहेरून घेतलेली आहे असं नव्हे, आमच्याकडे ही लोकशाहीची मुळं कशी रुजलेली होती. किंवा दुसरा एक संदर्भ मी तुम्हाला आपल्या परंपरेतून आलेला सांगतो. कुणाचंही भांडण झाल्याच्या नंतर ते मिटवण्यासाठी गाव पातळीवरची पद्धत अशी होती की ज्या दोघांचं भांडण आहे त्या दोघांनी प्रत्येकी दोन दोन पंच निवडायचे, त्या चौघांनी मिळून अजून एक जण निवडायचा पाचवा, आणि हे जे पाच जण तिथं पारावरती बसून सांगतील पाचामुखी परमेश्वर तो न्याय म्हणायचा आणि सगळ्यांनी तो मान्य करायचा. म्हणजे आमच्याकडं ह्या सगळ्या लोकशाही मूल्यात्मक ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं किंवा अगदी आमच्याकडचं जे संस्कृत शुभा सुभाषित आहे, अयम निजः परवेती गणना लघुचेतसा मुदार चरितानाम तू वसुधैव कुटुंबकम, वसुधा म्हणजेच एक कुटुंब आपण मानलेले अशी आमची परंपरा आहे. आणि या ठिकाणी तर तुम्ही फक्त एक छोटासा भूभाग आहे त्याला म्हणता आहात आणि ते केवळ राष्ट्र म्हणून नाही, कुटुंब म्हणून त्याच्याकडे कसं पहा. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, हे जे मूर्खाच्या नंदनवनात वावरणार आहेत की गोंधळ घालायचा आणि ती सत्ता बदलून, आपल्याकडे सत्ता बदल झालेले, जसं एकोणीसशे एकोणसत्तरला काँग्रेसमध्ये फूट पडली, सिंडिकेट आणि इंडिकेट, तसं झालं तरी संयुक्त विधायक दलाची सरकार आली, पण ती निवडणुकीच्या माध्यमातून आली. असं नाही घडलं की पंतप्रधान पदावरती किंवा मुख्यमंत्री पदावरती कोणी बसलेलं आणि त्याला हाताला धरून फरफटत रस्त्यावरती आणलं, असं नाही घडलेलं.
एकाहत्तरला परत इंदिराजी निवडून आल्या. इंदिराजींनी आणीबाणी लादल्याच्या नंतर लोकांनी रस्त्यावर उतरले, त्यांना तुरुंगात टाकलं. पण त्याच्यानंतर प्रत्यक्ष निवडणुका झालेल्या आहेत. निवडणुकीच्या मार्गातून इंदिरा गांधींचा पराभव झाला आणि त्यात निवडणुकीच्या मार्गातून परत आहे त्यांचा पराभव करून इंदिराजी सत्तेवर आल्यात. हे सगळं निवडणुकीच्या माध्यमातून झालेलं आहे. हे आता कितीही या निवडणुकीच्या वरती बोंब करो किंवा याद्या कशा आहेत सांगो किंवा इलेक्शन कसं, वोट चोरी, मोदी है वोट चोर, मोदी वोट चोर, हे जे बोंब लावलेत ना राहुल गांधी, त्यांनी हे लक्षात ठेवावं की यापूर्वी एकोणसत्तर असो, सत्याहत्तर असो किंवा एकोणीसशे नव्याण्णव असो, एकोणीसशे एकोणनव्वद असो, जेव्हा राहुल गांधी यांचे वडील राजीव गांधी हे प्रचंड काय म्हणते पाशवी बहुमत म्हणतात ते एकच तेवढ्या एकाच वेळेस आलेले आहे. चारशे पंधराच्या जवळपास खासदार काँग्रेसचे निवडून आले. ते असं असताना सुद्धा पाचच वर्षामध्ये देशामध्ये अशी परिस्थिती तयार झाली की त्यांची संख्या जवळजवळ अर्ध्यापेक्षा कमी, एकशे पंच्याण्णव त्यांचे खासदार निवडून आले आणि विरोधकांचं म्हणजे विश्वनाथ प्रताप सिंग सत्तेवरती आले. आपल्याकडं जेव्हा जेव्हा सत्ता बदल झालेले आहेत ते निवडणुकीच्या मार्गातून झालेले आहेत. एकोणीसशे एकोणनव्वदला सत्ता बदल झाला, एक्क्याण्णवला परत निवडणुका झाल्या, पी व्ही नरसिंहराव म्हणजे काँग्रेसचं सरकार आलं, त्याच्यानंतर देवेगौडा, त्याच्यानंतर इंद्रकुमार गुजराल, मग अटल बिहारी वाजपेयी आणि मग परत दोन हजार चारला काँग्रेसचं सरकार आले, परत दोन हजार चौदाला काँग्रेसचं सरकार गेलेलं. म्हणजे तुम्ही बघा, जेव्हा जेव्हा भारतामध्ये सत्ता बदल झालेले आहेत त्या त्या प्रत्येक वेळी हे सगळे सत्ता बदल निवडणुकीच्या मार्गानं शांततेत, रक्ताचा थेंबही न सांडता असं म्हणतात त्याला, दंगे वगैरे झाले, मुद्दाम केले, परिस्थिती हे सगळं ठीक आहे. अगदी प्रत्यक्ष निवडणुकीच्या काळात सुद्धा दंगे करायचा प्रयत्न केला. मागच्याही लोकसभा निवडणुकीच्या वेळेस, विधानसभा निवडणुकीच्या वेळेस फार मोठ्या प्रमाणात पश्चिम बंगालमध्ये हिंसाचार झाला, हे सगळी गोष्ट खरी आहे. पण तुम्ही सगळा इतिहास जेव्हा तपासताल, म्हणून मी तुम्हाला चार प्रमुख टप्पे सांगितले की एकोणसत्तरला संयुक्त विधायक दलाची सरकार आली होती, केंद्रातल्या सरकारला काही झालं नव्हतं. सत्याहत्तरला आणीबाणीच्या नंतर केंद्रातलं सरकार गेलं होतं, एकोणनव्वदला केंद्रातलं सरकार बदललं होतं, एक्क्याण्णवला केंद्रातलं सरकार बदललं होतं, शहाण्णवला केंद्रातलं सरकार बदललं आणि दुसरे दोन सरकार म्हणजे तीन जवळपास, देवगौडा, त्याच्यानंतर गुजराल, त्याच्यानंतर अटल बिहारी वाजपेयी, हा जो सगळा कालखंड आहे शहाण्णव पासून ते दोन हजार चार पर्यंत आठ वर्षाचा कालखंड आहे सगळा. या आठ वर्षाच्या कालखंडामध्ये ती सत्ता बदलून परत दोन हजार चारला मनमोहन सिंग पंतप्रधान झाले, काँग्रेस सत्ता आली. दोन हजार चौदाला काँग्रेसची सत्ता जाऊन मोदीची सत्ता आली. प्रत्येक वेळी आपल्याकडे सत्ता बदल होत असताना या पक्षाकडून त्या पक्षाकडे सत्ता जात असताना ही जी सगळं आलेलं आहे ती रक्तहीन शांततेच्या मार्गानं झालेली क्रांती आहे.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो मुद्दा भाऊंनी सांगितला तो मी तुला अजून मोठा तुम्हाला करतो. भारत म्हणजे अशी दे असं नाहीये की एक भूभाग घेतला त्याच्यावरती पट्टीनं रेषा मारल्या मॅपवरती ते म्हणजे राज्य झालं, अमेरिकेत जसं झाले स्टेट तसं. आमची संस्कृती हा सगळा जो भारतीय उपखंड असं ज्याला म्हणतात, ज्याच्यामध्ये आजचा अफगाणिस्तान येतो, पाकिस्तान येतो, भारत आहे, श्रीलंका आहे, खालचे देश आहेत इंडोनेशियापर्यंत, कंबोडिया, या सगळ्यामध्ये जे हिंदी संस्कृतीचं, सनातन संस्कृतीचे जे सगळे प्राचीन मोठे मोठे पुरावे सापडतात, आढळतात. एक संध आहे, आजचा बांगलादेश आहे, त्याच्यानंतर खालचं म्यानमार म्हणजे ब्रह्मदेश आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय उपखंड ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये हे जे सगळे पुरावे आहेत, तिबेट आहे, इथे जे सगळे पुरावे सापडतात त्याच्यामधल्या म्हणजे हा सगळा एकसंध देश, union of state India is जसं युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका तसं युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया असं एक काही तथाकथित आपल्या बुद्धीचा चमत्कार राहुल गांधींनी दाखवून दिला होता, असं नाहीये भारत. भारत हा असे तो हिमाचल एक असलेला प्रदेश आहे. तुम्ही काही वेळा प्रशासनाच्या सोयीसाठी म्हणून ती राज्य बनली, छोटी मोठी संस्थानं बनली आणि नंतर ती सगळी संस्थानं एकत्र करून तुमचं राष्ट्र तयार झालं आणि मग नंतर तुम्ही जिल्ह्यांची निर्मिती केली, राज्यांची निर्मिती केली, कमी जास्त झालं, पुन्हा नवीन राज्य तयार झाली, एक भाषिक राज्य, असं हे सगळं नंतरची प्रशासनाच्या पातळीवरची एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरची सोय आहे. पण मूलतः म्हणजे अगदी मी तुम्हाला मराठी माणूस म्हणून सांगतो, शिवाजी महाराजांचं प्रत्यक्ष राज्य किती होतं? साडेतीन जिल्हे फक्त. पण शिवाजी महाराजांनी दिलेल्या प्रेरणेच्या नंतर नंतर शंभर एक वर्षांमध्ये जेव्हा पेशव्यांनी प्रचंड प्रमाणात अटकेपार झेंडे लटकवले, दोन तृतीयांश भारतावरती मराठ्यांचं राज्य प्रस्थापित झालं होतं. आजही ग्वाल्हेर, त्याच्यानंतर बडोदा, त्याच्यानंतर इंदोर, त्याच्यानंतर Nagpur, म्हणजे त्यांचं तर राज्य पार ओडिसापर्यंत होतं, तंजावरचे भोसले किंवा त्याच्यानंतर बेंगलूर, ही सगळी वडोदरा ही सगळी मराठी संस्कृतीची, मराठी राजवटीची गावं आहेत. महाराष्ट्राच्या बाहेर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या ह्या सगळ्या संस्थानिकांनी, या ह्या सगळ्या सरदारांनी बाहेर जाऊन संस्थानं स्थापन केली, वाढवली. त्याच्यामुळे आपला आत्ताचा जो प्रदेश आपण म्हणतो आहोत, आत्ताच्या ज्या राष्ट्राच्या सीमा म्हणतो त्या फक्त तांत्रिक आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त विस्तार भारताचा होता मानसिकदृष्ट्या. बरं ते जाऊ द्या, त्याच्यावरती आता वाद करायचा नाही. आंतरराष्ट्रीय सीमा, आंतरराष्ट्रीय सीमा आज ज्या आहेत त्या सगळ्याच्या सीमेच्या आतला जो प्रदेश आहे तो एक संध आहे. त्याच्यामुळं जो सगळा प्रयास हा सगळं उधळून टाकण्याचा, हे राहुल गांधी आणि त्यांचे सगळे जे पंटर आणि त्यांना कव्हर फायर देणारे सगळे बुद्धिवान आहेत ते करायला, त्यांनी एक लक्षात घ्यावं, या देशाची व्यवस्था अतिशय खोलवर अशी रुजलेली आहे. ह्या देशामध्ये ह्या ज्या सनातन परंपरेमध्ये जो उदारमतवाद आहे तो आधुनिक काळातल्या लोकशाहीचा जनक आहे.
फक्त भारतच नव्हे, सगळ्या संपूर्ण जगाला लोकशाहीची मूल्य फ्रेंच राज्यक्रांतीतून मिळाले म्हणून सांगतात. त्यांनी हे लक्षात ठेवावं. आमच्या काळात, आमच्या भारतात, आमच्या प्रदेशामध्ये हा मूल्य वेगळ्या स्वरूपामध्ये आम्ही त्याच्या कितीतरी शेकडो वर्ष आधीपासून जतन केलेली आहेत. त्याच्यामुळं आजही एकशे चाळीस कोटीचा हा देश सगळ्या जगाला लोकशाहीचे धडे देतोय, त्याचं कारण ते आहे. जे कोणी हे असे छाटमोट छोटूर मोटूर वरवरचे समजा काहीतरी करणं असेल, एक छोट्याशा काळापुरतं मीडियाचं अटेन्शन वगैरे पुरतं त्यांना काही यश मिळेल, पण एकूण सगळ्या भारताचा विचार करत करता भारतात जी रुजलेली लोकशाही आहे, शेकडो वर्षापासून रुजलेली आहे, ती अशी ह्या कोणाला सहजासहजी उपटून टाकता येणार नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.